अंगात आल्यावर फक्त नवऱ्यावरच कसा जोर असतो. देवीला बाकीचे पण भक्त दिसले पाहिजे ना. देवी निस्ती नवऱ्याकडे पळती, झाडाला लय त्रास आहे, झाडाला लय. अगं खोडाला बी आहेच की, निस्त्या झाडालाच कसा कळला, त्यालाच कळला महाराज. अरे येड्यावानी करू नका परमार्थ. अरे देवाला अंगात आणायची गरज नाही, तो तिथेच आहे. तुम्ही आहेत का गेलात? बाईची जात लय उलटी. हिला बोल म्हणून तेव्हा कधीच बोलत नाही. ह्या बाबाची जिंदगी गेली, बाय गबस बाय गबस, तरी अजून बाई गबसली नाही, हित बोलत नाही. काय करावं महाराज. आणि पुन्हा आम्ही म्हणायचं the woman is an ideal manager. सगळ्यात मोठे व्यवस्थापक आहेत बाया. बायांना तुमचं काही चुकत नाही, तुम्ही लय गोड आहे. फक्त मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. लेकरू रडायला लागल्यावर तुम्ही त्याच्या हातात हरिपाठ देता का? काय देता का? अजून तोंड घेऊन मोबाईल बी म्हणते त्या. म्हणजे चांगली गोष्ट आहे म्हणा की मोबाईल द्यायची आहे की नाही. गोड आहेत माय तुम्ही मोबाईल देता म्हणजे तुमच्या मोबाईलचा परिणाम बघायचा का तुम्हाला? पोरांनो ताट बसा रे. लईच रंगले ती रे सगळी, रंगेल रंगेल बसा, रंगेल रंगेल, हा, रंगलेली बसा महाराज. लय लेट पोचू द्यायचा नाही, पोचला तर पटकन पोचला पाहिजे. हा कळले? ताट बसा पोरांनो, ताट बसा रे दादा. चला लुक ॲट here. म्हणजे एखादा इंग्लिश मिडियमचा असेल तर धोबी का कुत्ता घर का ना घाट का, त्याला मराठी येईना आणि इंग्लिश येईना. एक पोरगा तर अभ्यास करून करून एवढं कन्फ्यूज झालं. त्याच्या घरी मी गेले, म्हणलं पप्पा काय करतात? म्हणलं स्वयंपाक करतात. म्हणलं मग मम्मी काय करते? म्हणलं दाढी करते. पुन्हा दुसऱ्या दिवशी मला कळलं महाराज, ती पप्पाला मम्मी, मम्मीला पप्पा म्हणायचं महाराज. अरे लईच बेकार अवस्था ते इंग्लिश मिडियमवाल्याची. ताट बसा पोरांनो, ताट बसा, ताट ताट बसा रे दादांनो. चला माझ्याकडे बघा, पटपट उत्तर द्या पोरांनो. यात मी जे करते त्याला काय म्हणतात? सॉरी, तुम्ही काय ऐकताय? मोठ्याने बोला, काय ऐकताय? काय ऐकता रे पोरांनो? मोठ्याने बोला, काय ऐकताय? नशीब कीर्तन तरी म्हणले, डोंबऱ्याचा खेळ तरी म्हणले नाही, तेवढं तर माहिती पोरा स्वराला. पोरगी कीर्तनच करते. पोरांनो पटपट उत्तर द्या, पटपट. आधी ताट बसा. हा माझ्याकडे बघा आणि पटकन मोठ्या आवाजात, स्पीक लाऊडली, मोठ्या आवाजात उत्तर द्या पटकन. या 2 महिन्यात गाजलेला पिक्चर ज्यामध्ये श्रीवल्ली गाणं होतं, पिक्चरचं नाव काय? गोड आहे महाराज बरं का. पुष्पा महाराज. पोरा इकडे बघ, पटपट उत्तर द्यायचं. हे जरा नवीन झालं, जरा जुनं सांगा. गेल्या 4 वर्षात गाजलेला पिक्चर ज्यामध्ये झिंगाट गाणं होतं. कैलासावर बसलेला महादेव आहे तो.
इकडे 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 इकडे, हा इकडे बघा. ए पोरांनो, उत्तर दिलेलं इकडे बघा, पटपट उत्तर द्या. सैराट मधल्या हिरोचं नाव. ह्याच्या मायबापाची गाठच घेते कीर्तन संपू दे. कुठला श्रावण सोमवार केलता म्हणते हे महादेव जन्माला घातला. श्रावण सोमवारचा प्रसाद आहे महाराज त्यो. तुम्हाला कळत नाही, अशी लेकरं काय उगाच जन्माला येत नाही, हे अशी उगाच येतात. तसल्याला कष्टच घ्यावं लागतं महाराज, नावच काढायचं नाही दादा. काय सांगायचं तुम्हाला, अरे लय योग याग विधी करायला लागते, सोपं आहे का? शिस्तीत घ्या, शिस्तीत घ्या. झालं पोरांनो, अजून एक वाढलं वाटतं. नारद मुनी आला, नारद मुनी आला, नारद. आता कैलासात नारद मुनी नको होय दादा. आला आला आला. पोरांनो पटपट उत्तर द्या. सैराट मधल्या हिरोईनचं नाव. किती गोड लेकर आहेत महाराज. पोरांनो चल जाऊ द्या, मी म्हणते त्याच्या पुढचं म्हणायचं, म्हणते त्याच्या, म्हणते त्याच्या. शांत गेली, शालू गेली, आता कुणाचं नाव आला? जवा भक्ती सतू माझ्याकडे मला. माझ्या मामाची पोरगी एक नंबर दिसते साडीवर. आधी पप्पाला सांग गाडीचा हप्ता फेडाय, पप्पानं फेडलं की फिरव महाराज. काय गोड लेकर आहेत दादा, लय हुशार आहेत महाराज. पोरांनो शेवटचा प्रश्न, ज्ञानोबारायांच्या हरिपाठातला, उभं राहिले कुणीच बोलायचं नाही, ज्ञानोबारायांच्या हरिपाठातला चौथ्या क्रमांकाचा अभंग कुठला? कैलास बादच झालं तेव्हा. रावणानं कैलास उखडलं काय की? चूक यांची. लेकराला पुस्तक वाच वाच म्हटल्यावर माय लेकरू पुस्तक वाचत नाही. तुम्ही पुस्तक घेऊन बसा, लेकरू पुस्तक वाचल्याशिवाय राहणार नाही, हे सगळ्यात मोठी सत्यता आहे. आधी तुम्ही करा, लेकरू करेल. मी खरंच प्रामुख्याने असं म्हणत नाही की तुम्ही गाणे ऐकू नका, तुम्ही पिक्चर बघू नका. हे बघा दादा, आम्ही काही देव नाही, खरंच नाही. आम्ही ते रथ आहेत ज्या रथामध्ये संतांच्या पादुका आहेत, तर त्या रथाला किंमत आहे. जोपर्यंत आमच्या संतांचे विचार आहेत तोपर्यंत आम्हाला किंमत आहे. असं नाही की तुम्ही पिक्चर पाहू नका, गाणी ऐकू नका, सगळं करा, पण मर्यादा ओलांडू नका, लिमिट क्रॉस करू नका. आपल्या पोरांनी लिमिट क्रॉस केली. यांना वाटतं या गोष्टीमध्ये पैसा आहे. दादा पैसा सगळीकडे आहे. पैसा कमवायचा अवघड नाही मायबापा हो, पैसा कुठं खर्च करायचा याची अक्कल पाहिजे, नाहीतर शाहरुख खानच्या पोरासारखी हालत होती.
बापाकडे पैसा कमी नव्हता पण पोराला अक्कल नव्हती कुठं खर्च करावा, म्हणून बापाची बी गेली आणि पोराची बी गेली. चुकीचं काय तर it is my idol. आमच्या पोरांचं आयडल आहेत ते, आमच्या मोबाईलला DP आहेत त्यांचं, आमच्या स्टेटसला गाणी आहेत त्यांची. माझा बाप शेतकरी आहे, कष्ट करून पैसा कमवतोय आणि माझ्या बापाचा कष्टाचा पैसा आम्ही त्याचे पिक्चर बघायला खर्च करतोय. लय चाली म्हणू नका. ह्यातली जर एखादी उठली तर तुम्हाला कळन महाराज, फक्त यातली उठावी. ही जेवढ्या दणक्यात चालू चालू केल्या त्यांनी, हिला वाटून आंबाबाई चालू झाली. पांडुरंग पावला तर मला काही प्रॉब्लेम नाही, पण माय पावता कामा नये. लय माय बेकार. माझं असं म्हणणं नाही माय की अंगात येत नाही, बाया येतो. नाही नाही येऊ दे, नाही नाही येऊच दे. मला फक्त एवढंच म्हणायचंय, बाया अंगात आल्यावर फक्त नवऱ्यावरच कसं जोर असतो. देवीला बाकीचे पण भक्त दिसले पाहिजे ना. देवी निस्ती नवऱ्याकडे पळती, झाडाला लय त्रास आहे, झाडाला लय. अगं खोडाला बी आहेच की, निसत्या झाडालाच कसा कळला, त्यालाच कळला महाराज. अरे येड्यावानी करू नका परमार्थ. अरे देवाला अंगात आणायची गरज नाही, तो तिथेच आहे. बाया तर लय येड्या महाराज, इतक्या येडपट बाया, कुणाच्याही पाया पडते आणि कुणालाही महाराज म्हणे त्या. निसता त्यांना कपाळाला गंधन भगवा दिसावा, पडलीच पाया. अगं आधी बघ तरी, लय बेकार महाराज. तुम्हाला सांगते माय, किती उपास तापास करा आणि किती नवस सायास करा, योग याग विधी येणे नोहे सिद्धी वायाची उपाधी धम्मधर्म. माऊली सोप्या भाषेत सांगताय, किती कृष्णाला पानात ठेवा, तुम्हाला थंडी वाजून येईन पण देवाला काही व्हायचं नाही. तुम्हाला साधा परमार्थ सांगताय, आपल्या घरातली संतती चांगली जन्माला यावी, घरातली संस्कृती टिकावी, आपल्यामुळे घरामध्ये शांतता राहावी, हा सगळ्यात मोठा परमार्थ आहे तुमच्यासाठी माय, आणि तो परमार्थ करायला तुम्ही शिका. महाराज पोरगी आहे ना पोरगी, मुलगी कमी नाही, थाटातच जगायचं. जिजाऊची लेक आहे आपण, आपण कोणाकडे बघायचं नाही, ज्यांना आपल्याकडे बघन त्याला सोडायचं नाही. काय हिंमत आहे कुठल्या पोराची वाईट नजरेनं बघायची. फक्त आपल्याला हे जमलं नाही. आम्हाला आमच्या कर्तृत्वापेक्षा आमच्या स्वरूपाकडे जास्त लक्ष द्यायची वेळ आली. थोडं लागलं तर लागू द्या माय, पण तुमची मुलगी म्हणून सांगते, बाईच्या चेहऱ्यावर पडलेला डाग झाकून नेता येतो ग, पण बाईच्या चारित्र्यावर पडलेला डाग जिंदगीत कोणी झाकू शकत नाही. म्हणून जपायचे तर चारित्र्य जपा, चेहरा नाही जपला तरी हरकत नाही. पोरगी कर्तृत्ववान बनवा, मुलं सामर्थ्यवान बनवा. नाही आमची पोरं आहेत, गुणवान आहेत, फक्त कसं चुकतं यांचं, हे मावळे आहेत, अर्थात आहेत. परवा दिवशी मी एक पोरगा बघितला, KTM गाडी, हातभर झेंडा, मुठभर दांडा, मिशीला आकडा, कपाला चंद्रकोर, पोटी शिवराय, पाटी शिवराय. म्हणलं काय मावळा आहे. जशी त्याची गाडी पुढे गेली माझं इम्प्रेशनच डाऊन झालं. त्यानं गाडीच्या नंबर प्लेटवर लिहिलं होतं, थोडी रिस्क आहे पण तूच फिक्स आहे. म्हणलं आग लागो तुझ्या गाडीला. इथं चुकलं महाराज, सगळं केलं आणि इथं चुकलं. माणसं दिखावा फार करतात. एका माणसानं करोड रुपयाचा बंगला बांधला, लोकांच्या डोळ्यात बंगला म्हणून बंगल्यावर नाव टाकलं, मातृ पितृ छाया. त्याच्या घरी मी गेले, ह्याची मातृवाटेवर पितृवाट्यावर आणि छाया खाटावर.
लिहिण्याला अर्थ आहे. एकानं टेम्पोवर नाव लिहिलं आईचा आशीर्वाद, त्याच्या खालीच लिहिलं भाड्याने मिळेल. काय ह्याच्या आईचा आशीर्वाद? लोक हे काय बसलं तर कोणतरी घ्यावा, किंमत नाही राहिली. आज इथं जी पोरं आहेत ना, ही पैसा कमवणार, त्यात वाद नाही, करोडो रुपयाचे बंगले बांधणार, पण त्या बंगल्यात तुम्हाला ठेवतील का नाही याची गॅरंटी मी देऊ शकत नाही. पण आज जी इथं पोरं आहेत ना, ही बंगले बांधतील नाही बांधतील, पण जिथं असतील तिथं यांचे मायबाप असतील याची खात्री मी तुम्हाला देते, तेवढी ताकद आहे. आणि पोरगा इथं असला ना, आता ज्यांच्या ज्यांची पोरं इथं आहेत ती बाई शेजारणीला पटकन सांगते, अय टाळ घेऊन उभा आहे का ती माझे, म्हणते का नाही? आणि तेच जर वरातीत खाली मुंडकं वर पाय करून उताना पडला असन, ती म्हणचाल का जे उतानं नाचतंय ती माझे. असल्या उताण्याला कुणीच आपलं म्हणीत, म्हणून लेकरं इथंच असावी. तरुण भाग्यवंत,
तरुण भाग्यवंत नाटे हरी कीर्तनात, तरुण भाग्यवंत नाटे हरी कीर्तनात, तरुण भाग्यवंत हरी हरी कीर्तनात, हरी हरी कीर्तनात, तरुण भाग्यवंत हरी हरी कीर्तनात, हरी हरी कीर्तनात, नटे हरी हरी कीर्तनात, तरुण भाग्यवंत नाटे हरी कीर्तनात, तरुण भाग्यवंत नाटे हरी कीर्तनात,
इथंच नटून दिसतो महाराज, आणि इथंच असावा. आणि एकदा इथं आला ना, मग काय विषय व्हायला लागतो दादा. भगवंत विषय होणं म्हणजे काय सांगायचं तुम्हाला. मातीत उडवतायत, मडकी घोडवतायत आमचे गोरबा काका भगवंतच्या नामचिंतनामध्ये दंग आहेत. बायको पाणी आणायला गेली आहे, बायकोने सांगितलंय 7-8 महिन्याचं लेकरू आहे, रांगतंय, बाप आहेत, लक्ष द्या. पण ज्याचा पांडुरंग हा बाप मनावर विराजमान झालाय, ज्यानं माय आणि बाप त्याला समजलाय, त्याला स्वतः बापा याची कुठं जाणीव आहे. बायको काय म्हणली आहे लक्षात नाही, काय बोलली आहे लक्षात नाही. बायको पाण्याला निघून गेली आहे, गोरबा काका मातीत उडवतायत, भजन करतायत, भजनामध्ये दंग आहेत महाराज. लेकरू हळूहळू काकांकडे येत आहे, लक्ष नाही आहे, कारण मन पूर्णपणे भजनात गुंतलेलं आहे. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल,
जय हरी हो,
टाळी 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 टाळी. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल जय हरी विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
जय हरी विठ्ठल
जय हरी विठ्ठल
जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल
जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल
जय हरी विठ्ठल. भजनामध्ये असणारे बरोबर काका देहभान हरवून भगवंत नामचिंतनामध्ये नाचताय.
नाही देह सुधी मुलं तुडविले, नाही देह सुधी मुलं तुडविले,
देह सुधी मुलं तुडविले.
चिखली मिळाले रक्त मास रक्त मास रक्त मास, चिखली मिळाले रक्त मास रक्त मास रक्त मास, नाही देह सुधी मुलं तुडविले, नाही नाही देह सुधी मुलं तुडविले.
नाही देह शुद्धी मुलं तुला तुला. अवस्था काय सांगताय? साक्षात पांडुरंग झालेले गोरबा काका. लेकरू कधी चिखलामध्ये आलाय, रांगत रांगत कधी चिखलामध्ये मिसळलाय. अरे भगवंताच्या नामात कधी लेकराच्याच नरड्यावर पाय दिला हे बापाला समजलं नाही. माय येते, लेकरू अंगणात आहे नाही, गोठ्यात आहे नाही, घरात आहे नाही, दारात आहे, कुठं आहे माझं बाळ? अहो काहीतरी विचारतीये, कुठं आहे बाळ? भान नाही. अहो विचारतीये बाळ कुठं आहे? एक शब्दही उच्चारत नाहीयेत. खाली पाहावं, रक्ताच्या चिळकांड्या उडालेल्या बाळाच्या. ज्या आईनं स्वतःचं रक्ताचं दूध करून ज्या लेकराला पाजलं, त्याच लेकराचं रक्त जर डोळ्याने पाहिलं तर काय वाटलं असेल त्या बाईला. आईने टाहो फोडला. लाज वाटते का जीवाला? बाप आहे का भित्ताड आहे? अरे पांडुरंगाच्या नामात स्वतःचं बाळ तुडवलं, एवढंही भान या माणसाला नसावं. त्या काळ्या विट्यामुळे माझ्या संसाराचं वाटोळं झालं. अरे माझी कूस सुद्धा उजाडली गेली रे, तरीही लक्ष नाही. बघा या माणसाकडे. रागा रागात गोरबा काकाच्या अंगावर त्यांची बायको जातीये, हाताला धरतीये, झटका देतीये. किती त्या काळ्या विठ्याचं नाव घ्याल, माझ्या नामात भंग का केलास? म्हणून गोरबा काका हात उगारतायत. बायको सांगतीये, मारायचं तर सोडा, स्पर्श जरी गेला ना तुम्हाला तुमच्या विठ्ठलाची आण. भक्त ऐसे भक्त आहेत ते. का भगवंताची शपथ मोडावी? लेकरू मेलं हे दुःख तर बाजूलाच, आता नवरा स्पर्शही करायला तयार नाही, संसारही उजाडला हाताने. बायको बापाकडे जातीये, विनंती माझी बाबा, माझी धाकटी बहीण गोरबा काकाला बायको म्हणून करून द्या, संसार तरी पुढे चलेल, वंश तरी वाढेल. संती आणि रामी अशा गोरबा काकांच्या दोन बायका. देवही किती परीक्षा बघतो बघा ना. गोरबा काकाचं लग्न झालं थाटामाटात, वरात निघाली, वरात निघाली, सासऱ्याला काळजी. सासरा म्हणला, जावई बापू पहिली दिली दुसरी बी दिली, फक्त माझी विनंती आहे, पहिली सांभाळली तशीच दुसरी सांभाळा. बरं एवढं म्हणून बी बाबा गप बसला नाही. बाबा म्हणला, पहिली तर दुसरीत जर भेदभाव केला जावाई बापू, तुम्हाला तुमच्या विठ्ठलाची आण आहे. घेतली का? कशाला दुसरी केली?
दोनही बायकाला गोरबा काका स्पर्श करत नाहीयेत. दिवसेंदिवस दिवसेंदिवस काळा आडत जात चाललेत. एके दिवशी असेच काका झोपलेले असावे, दोन्ही बायका दोन्हीकडे. पांडुरंग स्वप्नात यावे, विश्वाला हात करतायत. भगवंताचे हात पाहून काकांनी हे दोन हात पसरवावे. लांब असलेल्या बायका, हाताच्या अंतरावर असणाऱ्या बायका, दोन्ही हातांचा स्पर्श दोन बायकाला व्हावा. पटकन जाग यावी, काय झालं? अरे या हाताने माझ्या पांडुरंगाची आण मोडली, काय करायचं? या देहाला शरीरावर राहण्याचा अधिकार नाहीये, हाताला देहावर राहण्याचा अधिकार नाहीये, काय करायचं? अरे विळा घेतलाय, झाडाला बांधलाय, मनगटापासून दोन्ही हात विळावर मारले आहेत आणि गोरबा काकांचे दोन्ही हात मनगटापासून बाजूला झाले. जे देही, मग भगवंताने काय करावं? शांत बसावं. आता विषय ज्याचा नारायण झालाय, भगवंताची करणी बघा. गोरबा काकाची अडलेली कामं करायला साक्षात पंढरीचा पांडुरंग मदतीस यावा. कोण आहेस तू? पंढरीचा विठू आहे मी. करतोस काय? मातीत उडवतो, मडकी घडवतो. कुठे काम असेल तर सांगा. अरे त्या गोरबाचे हात गेलेत म्हणे, त्यांचं काम तू कर, जमेल? जमवतो ना. साक्षात पांडुरंगाने भक्ताच्या घरी कामास यावं. अशी मडकी घडवावी, अशी मडकी घडवावी जी दगडावर फुटली तरी नाही फुटावी. भगवंताने घडवलेली मडकी आहे, फुटतील तरी कशी? महाराज असंच इठून येतं, बाजारात जावं, मडकं घ्यावं, दगडावर मारून दाखवावं, फुटलं तर पैसे माघारी. फुटत दगडावर मारलं तरी फुटत नाही, नाही फुटत. कोणी बनवलंय? विश्वाच्या विश्वोत्पत्त्यानं बनवलंय. फुटेल कसं? ज्याने ब्रह्माला बनवलंय त्याने मडकं बनवलंय, फुटेल का? नाही फुटणार. निर्वाणी गोविंद असे मागे पुढे काहीच साकडे. कीर्तन नामदेवरायांचं आहे. नामदेवरायांच्या कीर्तनात गोरबा काका भजन करतायत, पुढे बसले आहेत, नामघोष चालू आहे महाराज. विठोबा रखुमा,
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
टाळी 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 टाळी.
जय जय विठोबा रखुमाई, जय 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 विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय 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 विठोबा रखुमाई.
फक्त टाळ टाळ वाजवा, टाळ दादा, टाळ वाजवा, टाळ वाजवा, जोरात वाजवा. माझ्या पाकिटात तर पैसे देते पण वाजवा राव. जोरात वाजवा, पटकन वाजवा, वाजवा. वा, पकवाज. वा, टाळ्या. वा, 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 वा. टाळ. पकवाज. दांगड दिंगवाज. दोनदा टाळ, दोनदा पकवाज, दोनदा टाळ्या. विठोबा.
रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. श्री ज्ञानदेव
पंढरीनाथ भगवान.
सद्गुरु स्वामी महाराज राम हरी बाबा की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. खपा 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 खपा. रखुमा.
नामदेवरायांच्या भगवंताचा नामघोष चालू आहे. नामघोष करता करता गोरबा काकांनी आपल्या हाताला पात नसावे तरी सुद्धा टाळ्या वाजवाव्या. न हात असणाऱ्या गोरबा काकांना नामदेवरायांच्या कीर्तनात हात यावे. जे लेकरू पायाखाली तुडवलंय ते लेकरू रांगत रांगत पुढून यावं. निर्वाणी गोविंद असे काहीच साकडे. पण हे सगळं करत असताना सगळ्यात मोठा नियम आहे, तुका म्हणे सत्य कर्म.
तुका.